ठाण्यात मनसेकडून लावण्यात आलेल्या एका बॅनरमुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरापासून अवघ्या काही अंतरावर नितीन कंपनी चौकात झळकलेला हा बॅनर सध्या सोशल मीडियावरती चर्चेचा विषय ठरतोय. या बॅनरवर एक आगळी वेगळी गोष्ट दिसते. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या तिघांचे फोटो एकत्र झळकत आहेत. महाराष्ट्राचं स्वप्न साकार असा संदेश देणाऱ्या या बॅनरच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचा नकाशा आणि उत्साही कार्यकर्त्यांचा जल्लोष दाखवण्यात आला. स्थानिक मनसे कार्यकर्त्यांच्या मते बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न म्हणजे एकसंघ स्वाभिमानी महाराष्ट्र. हे स्वप्न साकार करण्यासाठी सर्व ठाकरे एकत्र आले अशी आमची भावना या बॅनरमधून व्यक्त केली आहे, असं त्यांनी सांगितलं. राजकीय निरीक्षकांच्या मते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेचा हा संदेश केवळ बॅनरपुरता मर्यादित नसून आगामी घडामोडींचा संकेत देणार आहे. ठाणेकरांमध्ये मात्र या बॅनरबद्दल उत्सुकता आणि चर्चा दोन्ही जोरात रंगताना दिसत आहेत.
आज तुम्ही बघत असाल की वीस पर वीस वर्षांनी ठाकरे परिवार एकत्र आलेला आहे आणि जे मराठी माणसाचं आपण बोलत असाल की मराठी माणसाला जे अपेक्षित होतं आणि एवढ्या वर्ष मराठी माणूस जे ज्यां त्याला जे पाहिजे होतं ते आज घडलेलं आहे. आणि आपण बघत असाल की बाळासाहेबांची जी इच्छा होती की दोन्ही बंधू एकत्र व्हावे आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राचं नेतृत्व करावं असं बाळासाहेबांची इच्छा होती, तर ती इच्छा कुठे ना कुठे पूर्ण होताना आपल्याला दिसत आहे. तर म्हणून आपण बघत असाल की ते चित्रामध्ये पण तसं आपण डेपिक्ट केलेलं आहे की बाळासाहेब त्यांना आशीर्वाद देत आहेत आणि येत्या काळात आपण आपल्याला दिसेल की दोन ठाकरे बंधू एकत्र झाले तर एक आणि एक दोन नाहीत तर एक आणि एक अकरा होणार आहेत. आणि हे सगळे जी राजकीय पार्श्वभूमी आज चालली आहे त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन हललेली आहे. आपण बघत असेल की सगळीकडे चित्र बघत असाल, दिवाळीत पण आपण जर बघितलं असेल तर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये फक्त ठाकरे बंधूंच्या एकीचं चित्र होतं आणि फक्त त्यांची चर्चा होती. तर आज महाराष्ट्रामध्ये आपण बघत असाल तर एक खुशीचं वातावरण आहे आणि मराठी माणूस एकवटला आहे आणि येत्या काळात मराठी माणूस हा ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मराठी माणसाचं अस्तित्व अजून मजबूत होणार आहे आणि कुठे ना कुठे मराठी माणसाला न्याय मिळणार आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.